सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की सकाळपासून दोन व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की पहिला व्हिडिओ आहे मुंबई सी पीचं जे कॉन्स्टेबलचं ड्रायव्हरचं ग्राउंड चालू आहे ते कधी संपेल आणि इतर घटक कधी चालू होणार आहे याची टोटल सर्व माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरा व्हिडिओ जो दिलेला होता त्याच्यामध्ये मी जे महाराष्ट्रामध्ये लागलेली कीड आहे क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत की उगाचच एक वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेले विद्यार्थी जागा अडवून ठेवतात आणि त्याचा फटका इतर मुलांना बसतो. आज ना उद्या तुमचं सिलेक्शन होणार, लक्षात घ्या. तुम्ही पण ह्या गोष्टीला सामोरे जाऊ शकताय. म्हणून अशी झळ तुम्हाला पोचण्यापेक्षा एक महत्त्वाचा व्हिडिओ आज सकाळी मी दुसरा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. या व्हिडिओच्या शेवटी ते दोन्ही व्हिडिओ मी पोस्ट करतोय, तुम्ही दोन्हीच्या दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. तिसरा आणि महत्त्वाचा विषय आहे, काल दोन दिवस झालं कंटिन्यू मी फिजिकल वर्कआउटमध्ये जे काही टायमिंग काढणं असेल किंवा त्यांचं शेड्यूल असेल त्या मुला मुलींना मी काल जाऊन दोन दिवस फिजिकल घेतलेले होते ऑफलाईनच्या पोरांची. चेकिंग केल्यानंतर काही मुलांचा असे प्रश्न होते ऑनलाईन ऑफलाईनचे की सर शूज कोणता घ्यावा ट्रॅकवरती पळत असताना किंवा सिंथेटिक ग्राउंडवरती पळत असताना, आम्हाला शूज सिलेक्ट करा. तर त्या एका विद्यार्थ्यासाठी स्पेसिफिक न सांगता इतर मुलांना मुलांना सुद्धा मदत करावी म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणतोय. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला पोहोचवेल. त्याचबरोबर एक महत्त्वाचा काल व्हिडिओ पोस्ट केलेला होता की सिंथेटिक ग्राउंडवरती टेक्निकली धावायचं कसं, हे पण मी काल सांगितलं होतं. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला दोन ते चार मार्क ते पाच मार्क वाढू शकतात फिजिकलला. आणि दोन ते तीन चार मार्क वाढणे म्हणजे it's a not a joke, लक्षात घ्या. एक एक मार्काचा तो विषय होतोय. वेटिंगला असणाऱ्या मुलांना विचारा, किंवा काही मुलांचं असं पण झालेलं आहे की ज्यांना ग्राउंडला पन्नास पडलेले आहेत आणि त्याला लेखीला तीस पडलेले आहेत, ऐंशी स्कोअर झालेला आहे ओपन प्लेनमध्ये सर्वच कास्टमध्ये, अशी तीन चार मुलं मी बघितलेले आहेत. त्यामुळे ही वस्तुस्थिती मी काल परवा फिरून बघितलेली आहे. अशी अवस्था तुमची होता कामा नये, लक्षात घ्या. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये सिंथेटिक ग्राउंडवरती कोणत्या पद्धतीचे शूज पाहिजेत, त्याच पद्धतीने विदाऊट शूज पडलं तर चालेल का, आणि इतर माहिती सर्व याच्यामध्ये असणार आहे. आता सुरुवातीला एक मी विनंती करतोय की कोणत्याही प्रोडक्टचं, कोणत्याही बाकी काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, मग शूज असेल, परत सप्लिमेंट असेल किंवा एनर्जी ड्रिंक्स असतील किंवा कोणताही मी इथं ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही पहिली गोष्ट, आणि केलेली नाही आणि मला आवडतही नाही. समजलं? काय असेल ते आपल्या आपले आपले विद्यार्थी आपल्या आपल्या ह्याच्यावरती भरोशावरती आपलं आपलं करत असतात. तरी पण खूप दिवस झालं विनंती करत होते विद्यार्थी की सर शूजच्या बाबतीत थोडंफार गायडन्स करा की कोणते शूज आम्हाला बरे पडतील सिंथेटिक ग्राउंडला, जेणेकरून ग्राउंड आमचं कव्हर होईल. तर त्या गोष्टीला फक्त विनंती देऊन आजचा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळं हा कुठलाही प्रमोशनचा व्हिडिओ नाही किंवा ह्याच्यातून मला काय मिळेल असा विषय काही येत नाही. आपल्याला एक विषय आहे, मला काय भेटेल ह्याचं ही गोष्ट सांगतो. तुम्ही जे सक्सेस झालाय, तुम्ही जे वर्दी येत आहे, ती जी गोष्ट असते ती माझ्यासाठी मिळालेली गोष्ट असते आयुष्यात. बाकी त्यातनं काय मिळणार आहे याचा विचार तो नंतरचा आहे. मी प्रामाणिक आहे, मला काय मिळायचं ते मिळतंय, मी त्याच्यात समाधान आहे, मला दुसरं काही नको आहे. ठीक आहे. हजारो मुलं जर उद्या वर्दीवर आले आणि तर एक नाव निघेल, मास्टर विशाल सर, विषय संपला. आणि मी हे पुण्य मी केलेलं आहे गेल्या सोळा वर्षामध्ये, जवळजवळ आता होत आलेत, हे सगळे मी बघितलेलं आहे. त्यामुळे मला ह्या सुद्धा गोष्टीची अपेक्षा नाही आहे. फक्त एक विषय असतो, ज्यावेळी सिलेक्शन होतं त्यावेळी विद्यार्थी विसरून जातात, नंतर विचारत पण नाहीत. तर तसं तुम्ही न करता शंभर टक्के महिन्यातनं एखादा मेसेज केला तरी पण चालतं की सर आहे आमचं बरं, ओके आहे, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. सो सिंथेटिक ग्राउंडवरती शूजच्या बाबतीत मुलांसाठी शूज काही सांगितलेले आहेत आणि काही मुलींसाठी शूज सांगितलेले आहेत की जे शूज एकदम कमी पैशामध्ये, मी याच्यामध्ये विचार करत असताना ग्रामीण मुलांचा पहिला विचार करतो की सगळेच सा सावकार किंवा सगळे श्रीमंत नसतील, या विचारातनं हा व्हिडिओ कंपल्सरी कायमच करत असतो, समजलं. सो काही शूज आहेत असे की जे मुलांसाठी आहेत, काही शूज आहेत ते मुलींसाठी आहेत. मग त्यानंतर काही शूजचे ब्रँड आहेत. आम्ही अशा पद्धतीने शूज घेतलेले आहेत की इथं विषय वेगळ्या पद्धतीने आहे. डेली एकवीस किलोमीटर रनिंग करणारे आपले विद्यार्थी सुद्धा आहेत, त्यांच्यासाठी जवळजवळ अठ्ठेचाळीस हजारचे शूज सुद्धा मी घेतलेले आहेत. अठ्ठेचाळीस हजार रुपयाचे शूज सुद्धा मी घेतलेले आहेत. पैशाचा विषय नाही आहे शूज, कारण की एकवीस किलोमीटर डेली रनिंग करायचं म्हटलं तर आपल्याला गोल्ड स्टार किंवा हे असलं घेऊन चालत नाही, लक्षात घ्या. कारण की त्या मुलाची इंजुरी होता कामा नये, त्याला कोणत्या पद्धतीनं शारीरिक दुखापत होऊ नये यासाठी जेवढं आमच्या ज्या घोड्या असतात, हे लंबे रेस्की घोडे आहेत म्हणतोय आम्ही, तर त्या घोड्यांना आम्ही जपतो. त्याचं डायटेशियन वेगळ्या पद्धतीने आहेत, आम्ही कोचिंग करत असतोय. त्यांच्या फी जर बघितला गेला तर डोक्याला हात लावण्याच्या वरती आहेत. त्यामुळे हे असले विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे आहेत मॅरेथॉनच्या विरुद्ध, म्हणजे मॅरेथॉनच्या ह्याच्या रिलेटेडमध्ये. सो मी आता विषय असा आहे की आपल्याला एक दिवस फक्त सोळाशे मीटर मारायचा, आपल्याला एक दिवस फक्त आठशे मीटर मारायचा आहे आणि त्या सिंथेटिक ग्राउंडवरती कशा पद्धतीने शूज घालून तुम्हाला रन करायचा आहे हे पण सांगणार आहे, याची नोंद घ्या. सो काही शूज अशा पद्धतीनं आहेत की जे इंडोर आउटडोअर म्हणजे सगळ्याला चालू शकतात, असे सुद्धा शूज मी घेतलेले आहेत. सिंथेटिक ग्राउंडवरती मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा एकदम महत्त्वाचे शूज मी आता सांगणार आहे, समजलं. सो महत्त्वाचे शूज आहेत, त्याच्यासोबत मी त्याची पूर्ण सिरीज पण सांगतोय, ते महत्त्वाचे असेल. मी जे सांगतोय शूज त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या जवळच्या शो शॉपमध्ये बघू शकताय आणि तिथं तुम्ही परचेस करू शकताय. लक्षात घ्या, शूजची प्राइस पण सांगतोय, त्याच कंपनीमध्ये त्याच रिलेटेड शूज आहेत, त्याच्यापेक्षा जास्त किंमत नाही. जर असेल तर तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकताय. ऑनलाईन परचेस करत असताना एक काम करा की तुमची साईज जी आहे शूजची ती प्रॉपर द्या. लक्षात घ्या, काही मुलांना माहीत नसतं की शूज आपल्याला कशा पद्धतीनं बसतात किंवा त्याचे जे हे असतं म्हणजे ते फिक्स बसत असतात, ते कशा पद्धतीने शूज घ्यायचे असतात, जास्त लूज घ्यायचं की जास्त हार्ड घ्यायचं की मिडियम घ्यायचं हे विद्यार्थ्यांना माहीत नसतं. त्यामुळे शूजची साईज न वाचताना दहा सांगते मुद्दाम की फ्युचरमध्ये माझं पाय वाढणार आहेत आणि तो नंबर मला बसू शकतो. अरे त्याचा काय शंभर संबंध नसतो, लक्षात घ्या. आणि आता तुला बसणं गरजेचं असतं, कारण की शूजमध्ये गॅप पडला तर ते स्लिप होऊ शकतात, पुढे मागं होऊ शकतात, त्याच्यामध्ये तुमचं टायमिंग जाऊ शकतं. लक्षात घ्या, इथे एक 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 सेकंदाचा विषय आहे. त्यामुळं चुकीच्या थिंकिंगनं चुकीचं काय घेऊ नका, अर्धवट कोचकडे जाऊ नका. आज सकाळीच मी टेलिग्रामवरती एका बघितलं की जवळजवळ एक लाख मुलांना एकसारखा डाएट प्लॅन, एकसारखा कोचिंग प्लॅन, एकसारखा विकली प्लॅन दिला जातोय. मी बघितलंय त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं वॉर्मअपची गोष्टच नाही आहे. स्टार्टिंगलाच पंधरा किलोमीटर पंधरा मिनिट रनिंग करा. अरे विषय काय आहे, विषय काय आहे? स्टार्टिंगलाच पंधरा मिनिटं रनिंग म्हणजे काय विषय? त्याच्या आधी काही गोष्टी आहेत का नाहीत? त्याच्या काही गोष्टी आहेत का नाहीत? आपल्याला एखादं लोखंडाचं एखादं हे करायचं आहे, खुरपं करायचं आहे, खुरपं म्हणतो शेतामध्ये बांगलतात ते, बरोबर आहे, त्या साच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्या आधी त्याला तापवा, त्या मेटलला तापवा जोरात, मग त्याच्यावरती हातोड मारा तर ते आकार येईल ना. तर तुम्ही डायरेक्टलीच पंधरा मिनिटं वॉक रनिंग करा म्हणून सांगताय, तर मग तुम्ही एवढं लाखभर तुमचे टेलिग्राम चॅनलवरती ही जी विद्यार्थी आहेत ही नशिबाने मिळालेली, त्यांचा कसा पण वापर करू नका, लक्षात घ्या. ते तुम्हाला आयडॉल म्हणून समजत असतात. खूप साऱ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, समजलं? तर थोडा पाऊस आला, मी थांबतोय आणि पाऊस गेल्यानंतर हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय. शूजची मी आता नावं सांगतोय, ते शूज तुम्ही सर्च करा, तुमच्या जवळच्या शॉपमध्ये घेऊ शकताय. हे जे शूजचं रेंट म्हणजे सॉरी रेंट नाही, परचेस करायची किंमत जी आहे, विकत घ्यायची किंमत जी आहे ती हजार तेराशेच्या दरम्यान आहे, चौदाशेच्या दरम्यान आहे, ह्याच्यापेक्षा महाग नाही आहे. आणि त्यानंतर काही शूज असे आहेत ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्या मुलांसाठी दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान एकदम प्रॉपर शूज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही अगोदर काही शूज घेतले असाल तर त्याच्यासाठी काही गोष्टी ह्या चेंज कराव्या लागतात. हा फक्त प्रॉपर कोर्स सांगू शकतो, तर ती सुद्धा एक ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. बाबा आम्ही आधी शूज घेतलेत पण काय करायचं त्यासाठी, एक दोन तीन महिन्यानंतर काय करायचं हे पण तुम्हाला गोष्ट मी शेवटी सांगणार आहे. सो शेवटी सेगा सेगमेंटमध्ये सेगाचा पहिला शूज सांगतोय. सेगा पण चांगलाच आहे, सगळ्यांना माहिती आहे ब्रँड. पोलीस भरती करणारी प्रत्येक मुलं जास्तीत जास्त सेगा वापरतात, ज्यांची परिस्थिती नाही आहे. तर सेगामध्ये काही मुलींसाठी पण आहेत, काही मुलांसाठी पण आहेत, आणि मुलांचे शूज आहेत ते मुलींना सुद्धा चालतात, याची नोंद घ्या. सो पहिली गोष्ट आहे, पूर्ण सिरीज सांगतोय सेगाची. सेगा रन जॉगिंग मल्टीपर्पज असं सेगा शूजचं नाव आहे, ते सुद्धा वापरू शकताय. दुसरा आहे सेगा ओमेगा मल्टीपर्पज असं पण नाव आहे सेगाचा, तो पण वापरू शकताय. तिसरा आहे शूज सेगाचा एस एट, सेगाचा एस एट म्हणून शूज आहे, तो पण वापरू शकता. चौथा शूज आहे सेगा कम्फर्ट म्हणून शूज आहे, तो सुद्धा वापरू शकताय. चौथा शूज आहे सेगा एस वन रनिंग म्हणून शूज आहे, तो सुद्धा वापरू शकताय. पाचवा शूज आहे सेगा स्टार इम्पॅक्ट कम्फर्ट, हा पण शूज आहे, तुम्ही तो सुद्धा वापरू शकताय. आता हे झाले शूज बॉईजसाठी. तर बॉईज आणि लेडीजसाठी हे शूज तुम्ही वापरू शकताय. त्यातल्या त्यात लेडीजसाठी पण अजून एक शूज आहेत दोन तीन, ते लेडीजसाठी सेगामध्ये आहेत. जसं की Sega puzzle ladies multipurpose, Sega puzzle ladies multipurpose. दुसरा शूज आहे सेगा एल सेगमेंट मल्टीपर्पज. तिसरा शूज आहे Sega women black pink shoes. हा मॉडेल तुम्ही यूज करू शकताय मुलींसाठी, मुलांसाठी वरती सांगितलेले आहेत. अशा पद्धतीने हे झालं सेगा सेगमेंटमध्ये सगळे शूज रनिंगसाठी कमी पैशामध्ये जास्त चांगला रिझल्ट येऊ शकतोय. त्यातल्या त्यात मग ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्या मुलांसाठी परत सजेस्ट करतोय. डाऊन शिफ्टरमध्ये नायकी डाऊन शिफ्टर ट्वेल्व आहे, नायकी डाऊन शिफ्टर इलेवन पण आहे. जे शूज मी अगोदर यूज केलेत माझ्या कोविडच्या पिरियडमध्ये, हे दोन्ही तिन्ही शूज नायकी क्विस थ्री पण आहेत, ते सुद्धा मी यूज केलेले आहेत. अशा पद्धतीनं नायकीचे शूज जे आहेत ते जवळजवळ तेवीसशे ते अडीचशेच्या दरम्यान ऑनलाईन परचेस करू शकताय. तुम्ही जर ऑफलाईनला गेला तर त्याच्यामध्ये भरपूर पैसे ते लोक मिळवतात, तीनशे चारशे पाच पाचशे सहा सहाशे रुपये महाग तुम्हाला हे शूज भेटतात. फक्त ऑनलाईन घ्यायचं असेल तर काळजी घ्या, प्रॉपर जे रजिस्टर्ड ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरूनच यूज करा. जसं की फ्लिपकार्ट आहे, अमेझॉन आहे, परत वेगवेगळे शूज आहेत, त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा यूज करू शकताय. त्यातल्या त्यात मग आता नायकी डाऊन शिफ्टर ट्वेल्व झाला, नायकी डाऊन शिफ्टर इलेवन झाला. नंतर ज्यांची अजून सुद्धा परिस्थिती चांगली आहे त्यांनी पेगासस फोर्टी हा सुद्धा शूज चांगला आहे, मी सुद्धा यूज केलेला आहे, तो सुद्धा शूज तुम्ही बघू शकताय. पेगासस फोर्टी आहे, थोडासा महाग आहे पण तुम्ही यूज करू शकताय. हे दोन्ही शूजमध्ये हे जे काही नायकीचे मी ब्रँड सांगितले तिन्ही शूज, ह्याच्यामध्ये मेल फिमेलसाठी वेगवेगळ्या व्हॅरियंट उपलब्ध आहेत, याची नोंद घ्या. त्यामुळे तुम्ही यूज करत असताना जर मुली असाल तर फिमेल म्हणून सर्च करा आणि बॉईज असेल तर मेन म्हणून सर्चिंग करायचं आहे, याची नोंद घ्या. त्या पद्धतीनं स्पार्क्समध्ये पण काही शूज आहेत ज्यांची परिस्थिती एकदम गरीब आहे, अकराशे ते तेराशेपर्यंत शूज भेटू शकतात. ते म्हणजे स्पार्क्स एस एम सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि एस एम सातशे चार म्हणून हे दोन्ही पण मॉडेल चांगले आहेत, तुम्ही यूज करू शकता. तेराशे ते चौदाशेपर्यंत एस एम सहाशे अठ्ठ्याहत्तर येतो आणि एस एम सातशे चार जो आहे तो अकराशे ते हजार रुपयेपर्यंत येतो, लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे होका पण आहे, न्यू बॅलन्स पण आहे, नंतर स्केचेस पण आहे, प्युमा पण आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे ब्रँड आहेत. पुढं तुम्ही जर बघायला गेले तर मग तीन हजार, चार हजार, पाच हजार, सात हजार, दहा हजार, पंधरा हजार अशा पद्धतीने शूजचं आहे. पण एवढी काही गरज नाही, मी सांगतो त्या पद्धतीनं तुम्ही सेगा घेऊ शकताय, तुम्ही नायकी घेऊ शकताय, तुम्ही स्पार्कचे शूज यूज करू शकताय, याची नोंद घ्या. ठीक आहे. सो शूज घेत असताना ह्याच्यापेक्षा वेगळं काय घेत असाल तर एक तो लाईट वेट असावा, त्याचा सोल प्रॉपर असावा, रबर सोल किंवा जास्त रबर जाड असते ते सोल घेऊ नका, जेणेकरून तुमचे पाय भरून येणार आणि तुमचं ग्राउंड भरू बसू शकत नाही, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाचा विषय होता. सो होका पण चांगला आहे, न्यू बॅलन्स पण चांगला आहे, स्केचेस पण चांगले आहेत, प्युमा पण चांगले आहेत. अजून सुद्धा काही कंपनी आहेत ज्या ऑलिम्पिक रजिस्टर्ड सुद्धा आहेत, ऑलिम्पिकचे ऑलिम्पियन जे आहेत ते घेऊ शकतात आणि ते जे ऑलिम्पियन असतात, ॲथलीट असतात, ते सुद्धा तुमचं जे सिंथेटिक ग्राउंड आहे त्याच्यावरती चांगलं रिझल्ट देऊ शकतात. त्याच्यामुळं हा विषय आहे. काही मुलांचे प्रश्न होते खूप सारे की सर शूज कुठले घ्यायचे, तर बॉईजसाठी सेगामध्ये वेगवेगळे व्हॅरियंट सांगितलेले आहेत.
फिमेलमध्ये सुद्धा वेगवेगळे व्हॅरियंट सांगितलेले आहेत. त्यानंतर नायकीमध्ये पण काही ब्रँड सांगितले आहेत, नंतर स्पार्क्समध्ये पण काही ब्रँड सांगितलेले आहेत. अशा पद्धतीनं त्याच्या व्यतिरिक्त होका म्हणून सर्च करू शकता. होका शूज जरा महाग आहेत पण रिझल्ट चांगला देतात. त्या पद्धतीने न्यू बॅलन्स पण चांगले आहेत पण थोडे महाग आहेत. स्केचेस पण आहेत, प्युमा पण आहेत, रिबॉक आहेत, आदिदास आहेत. जर परिस्थिती ग- गरीब असेल तर एक काम करा, कसला पण शूज असू दे, तो लाईट वेट असावा, त्याचे सोल चांगल्या पद्धतीने असावेत, त्याचे नॉट पण चांगल्या पद्धतीने असावेत, वरचे जे कापड असतं ते पण चांगल्या क्वालिटीचं पाहिजे. काही गोष्टी मी या परवा बघितलेल्या होत्या. विद्यार्थी एवढे शूजच्या बाबतीत तुम्ही अजिबात, मी सांगतोय तुम्हाला, आताची परिस्थिती ही वेगळी आहे, लक्षात ठेवा. आपण नेट बॅलन्स मारायला गेलो सातशे आठशे हजार रुपयेपर्यंत कोणताही न विचार करता विदिन सेकंदामध्ये मारत असतो. लक्षात घ्या, एक महिन्याचा रिचार्ज कमी करा, त्याच्यामध्ये एखादा शूज येऊ शकतो. तुम्ही पाचशेचाच रिचार्ज करा, तुम्ही दोन जी बी यूज करताय ना, तिथे एक जी बी यूज करा, पाचशेचा शूज घ्या. असं चिंगूसपणा करू नका ह्या शूजच्या बाबतीत, कारण की तोच शूज तुम्हाला प्रॉपर पुढं एखाद्या दोन तीन मार्क वाढवून देऊ शकतो, लक्षात घ्या. समजलं? सो शूजच्या बाबतीत जे काही सेगा सेगमेंटमध्ये एक पाच सहा मॉडेल, तसं त्याच पद्धतीने फिमेलमध्ये तीन चार मॉडेल, नायकीमध्ये दोन तीन मॉडेल, स्पार्क्समध्ये दोन मॉडेल, आणि अशा पद्धतीने बाकीचे जे काही प्रॉपर शूजचे हे आहेत कंपनी आहेत, त्याचंसुद्धा मी तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत. त्यात त्यात मग आता काही मुलं मी बघितलेत की गोल्डस्टार वगैरे, हे आम्ही गोल्डस्टार वापरूनच मोठं झालो, लक्षात ठेवा. आमचं लहानपण हे गोल्डस्टारमध्ये गेलं, कारण की आम्ही स्वतः कमवायचं आणि आम्ही स्वतः सगळं खर्च करायचा असा आमच्या घरच्यांचा नियम होता. त्यामुळं त्या गोष्टीची झळ अजून पण लागते. ती जी गोल्डस्टार आहे अजून आठवलं तर डोळ्यात पाणी येतं, कारण की आम्ही एक एक रुपये दोन दोन रुपये साठवून त्यावेळी एकशे तीस एकशे चाळीस रुपयाला सेगा येत होता, त्यावेळी त्याच्यावरतीच आम्ही मोठं झालो. त्यानंतर मी सुद्धा पंचवीस पंचवीस हजारचे शूज वापरलेले आहेत, तीस तीस हजारपर्यंत मी शूज वापरलेले आहेत धावताना, आणि एकदम प्रॉपर. मला एवढी मोठी इंजुरी झालेली होती, लक्षात घ्या. माझी ट्रीटमेंट इथं कोल्हापूरमध्ये आमच्या इथं झालीच नाही, मला मुंबईला जाऊन ट्रीटमेंट करावी लागली, सत्तर हजार रुपये खर्च झाले त्यावेळी. त्यामुळे असं कोणाला न येता मी प्रॉपर प्रॉपर मी कोचिंग करत असताना सुद्धा मला माझ्या आयुष्यातली पहिली ती इंजुरी होती, जोरात इंजुरी होती, ती पण ग्राउंडच्या चुकीमुळे झालेली होती, माझी चुकी त्याच्यामध्ये काही नव्हती. पण शेवटी ग्राउंड ते ग्राउंड असतं, त्याला नाव न ठेवता त्याला रिस्पेक्ट देऊन परत एकदा उठलोय, त्या पद्धतीने आपलं परत सगळं चालू आहे, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीनं शूजचा विषय आहे. कंटिन्यू पाऊस येतोय, थोडंसं थांबतोय आणि पुढे जातोय. तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन शूजच्या बाबतीत, एक प्रॉपर शूजच्या बाबतीत एक प्रॉपर कोचने दिलेले आहे. तुम्ही कसं पण करा, प्रॉपर काळजी घेऊन सगळं ग्राउंड करायचं याची नोंद घ्या, लक्षात घ्या. काही मुलांचे प्रश्न अशा पद्धतीने पण होते त्याच्यामध्ये, जसे की मी स्टार्टिंगला सांगितलं की सर विदाऊट शूज पडलं तरी चालेल का? विषय अशा पद्धतीने आहे. याच्यामध्ये मी महत्त्वाचा विषय सांगतो तुम्हाला याच्यामध्ये की ज्या मुलांना सवय आहे अगोदर, प्रॉपर सवय आहे म्हणतोय की ते विदाऊट शूज कंटिन्यू रन करलेत गेले वर्षभर झालं, गेले सहा महिने झालं, तर त्याच मुलांनी हा निर्णय घ्या.
एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल तिथे गेल्यानंतर मी बघतो, तर लक्षात घ्या तुम्हाला एकच संधी असते. एक संधीमध्ये तुला तुम्हाला प्रॉब्लेम आला तर परत तुम्ही म्हणू शकत नाही म्हणे परत परत मला शूज घालून पळवा असं म्हणू शकत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे ही काळजी घ्या, तिथं जाऊन जर तुम्हाला चान्स दिला तर शूज हातातनं घेऊन जावा, साईडला ठेवा, थोडंसं धावून बघा तिथले तिथं पटकन एक पंधरा वीस सेकंदमध्ये काय वाटते बघा, थोडंसं ग्राउंड जज करा आणि मग तुम्हाला काय वाटते बघा की बाबा शूज घालून पळू शकतो तर शूज घाला, विदाऊट शूज असेल तर विदाऊट शूज पळू शकताय. दोन्ही पण गोष्टी तुम्हाला तिथं चालतील. पण ज्या मुलांना कोणताही एक्सपिरियन्स नाही आहे की बाबा मी कायम शूज घालून पळतोय आणि त्यांना नाटक म्हणून तिथं जर विदाऊट कोणतं सांगितले म्हणून विदाऊट शूज पळ म्हणून पळाला आणि जर त्याच्यामध्ये त्याला जर पेनिंग झाले, गोळ्या आलेत पायामध्ये किंवा मुंग्या सुद्धा येतात, तो अशा पद्धतीनं आल्या तर मग कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम येणार. तुम्ही म्हणू शकत नाही तिथं मला दुसरी संधी द्या. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा अलर्ट आहे हा, तुम्हाला सांगतोय. परत तुम्हाला संधी नाही तिथून गेल्यानंतर, त्यामुळे निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. तुम्हाला शूज घालून पळायची सवय असेल तर तुम्ही शूज घाला, कोण तर सांगते म्हणून नाटकं करू नका, जेणेकरून तुम्हाला चाळीस पंचेचाळीस पैकी तुम्हाला तीसच मार्क पडतील, मला सोळाशे गेलंच नाही तर नंतर पश्चाताप करायला परत दोन वर्ष मग या भरतीला. त्यामुळे कुणाचा ऐकू नका. तुम्ही जर विदाऊट शूज प्रॅक्टिस करत असाल तर विदाऊट शूज तुम्ही रनिंग देऊ शकताय. तुम्ही जर शूज घालून रन करत असाल तर तुम्ही शूज घालूनच रन करा, अदरवाईज कोणी सांगते म्हणून तिथं नाटक कोणी करू नका. तू जर केलायस त्याच्यावरती चूक कर, तुला चांगला रिझल्ट भेटेल, समजलं? सो विदाऊट शूज पळायचं काही सर शूज घालून पळायचा हा विषय तुमचा आहे. बाकी शूजच्या बाबतीत तुम्हाला जे मार्गदर्शन करायचं आहे ते मी केलेलं आहे. त्याच पद्धतीने खूप महत्त्वाचं की ज्यांचे शूज महागातले आहेत किंवा ज्यांचे शूज मी नवीन घेतलेले आहेत सर अजून चांगले आहेत, त्या मुलांसाठी एक सूचना देतोय की त्या शूजमध्ये आपण घेतल्यापासून तो शूज दोन दोन तीन तीन चार चार वर्ष तो शूज वापरतोय, बरोबर आहे. मग काही टिकतात, काही टिकत नाही, काहीचं कापड खराब होतं तरी पण ते तसंच वडत असतात, लक्षात घ्या. अशा विद्यार्थ्यांना सूचना देतोय, तो शूज कसा पण असू दे, तो कमीतला असू दे किंवा महागातला असू दे, दर दीड ते दोन महिन्याला एक शंभर रुपयाचा इन्सोल मिळतंय बाजारामध्ये. कुठल्या पण दुकानामध्ये साध्या ते साध्या गेला तर तिथं सांगायचं शूजचं इन्सोल द्या. इन्सोल इन्सोल शंभर रुपयाला मिळतं, फक्त फक्त शंभर रुपयाला मिळतं, समजलं? तुम्ही त्याला जीभ वगैरे म्हणताय आतमध्ये बघा, ती सांगतोय मुलं पूर्ण खराब होऊन जाते, आतलं कापड उघडं होऊन आतलं प्लॅस्टिक दिसते तरी पण ते बदलत नाहीत, त्यांना माहीतच नाहीये. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय मी, तुम्ही एक काम करा, शूज मधलं इन्सोल वारंवार दोन महिन्याला दर दोन महिन्याला चेंज करत राहा. दर दोन महिन्याला ते शूज आहेत त्या शूजमधला इन्सोल जो आहे तो इन्सोल फक्त चेंज करायचा आहे, तो तुम्हाला मार्केटमध्ये इझिली शंभर रुपयाला अवेलेबल मिळत होतोय. कोणीही गोष्ट तुम्हाला सांगणार नाही, कारण की मी गायडन्स करत असताना आम्हाला या छोट्या मोठ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं, तरच विद्यार्थ्यांचे रिझल्ट भेटतात, समजलं? सो इन्सोल बाजारामध्ये शंभर रुपयाला मिळतात, त्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, तुम्ही ते इन्सोल घ्या आणि ते इन्सोल त्या शूजमधलं चेंज करा, जुनं काढून टाकून नवीन टाका आणि दोन महिने पाहिला की परत जुनं काढायचं नवीन टाकायचं, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यामुळं हे जे इन्फॉर्मेशन होती ती महत्त्वाची होती. यानंतरचा जो कंटिन्यू व्हिडिओ चालू होतोय ते काही विद्यार्थी, काही अदर स्टेटची मुलं आहेत ओळखीचे, त्यांचा एक व्हिडिओ दाखवतो की सिंथेटिकवरती ते पळत असताना बघा हे कशा पद्धतीनं स्टेपिंग टाकतात, कशा पद्धतीने करतात. बेसिकच आहे, जास्त काय एवढं प्रोफेशनल नाही आहेत. फक्त तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघू शकता की कशा पद्धतीनं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, आजचा व्हिडिओ शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या काळजीसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि जर काही पंधरा सोळा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो जर तुम्हाला आवडला असेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर एक विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि इतर सर्वांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ओके, सो या गोष्टीसाठी मी तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर शंभर टक्के आपलं टेलिग्राम चॅनल ओपन आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरची लिंक जी आहे त्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही ती लिंक क्लिक करा आणि ती लिंक जॉईन करा आणि तिथून तुम्ही मला प्रायव्हेट मेसेज करू शकता की सर अशा अशा पद्धतीनं अशा अशा पद्धतीनं मी तुम्हाला सर्वांनाच गायडन्स करण्याचा प्रयत्न मी करत असतो. सो या गोष्टीसाठी एक लाईक आणि आता एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्राउंडसाठी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. लक्षात घ्या, आत्ता नाही तर कधीच नाही, हे वाक्य माझं लक्षात ठेवायचं आणि ग्राउंड द्यायचं, शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार. आणि ज्यावेळी सिलेक्शन होईल त्यावेळी हक्काने मेसेज करायचा, sir finally I am selected in Mumbai police आणि अदर पोलीस काय असेल डिस्ट्रिक्ट ते, समजलं. तर शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय.